नमस्कार, आज आपण खान academy विद्यार्थ्यांनी लॉग इन कसं करायचं हे बघणार आहोत. यासाठी प्रथम आपण क्रोममध्ये जाणार आहोत आणि या ठिकाणी M R dot Khan academy या ठिकाणी आलेला आहे बघा, डॉट ओ आर जी असा जो ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचा आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला इथे उजव्या कोपऱ्यामध्ये तीन ब्ल्यू लाईन दिसत आहेत बघा, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी साइन अप ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. साइन अप म्हटल्यानंतर आपल्याला विद्यार्थी, शिक्षक आणि आई-वडील हे तीन ऑप्शन दिसत आहेत. यामधील विद्यार्थी हा सिलेक्ट केलेला आहे. त्याच्यानंतर यापूर्वीच आपण अकाउंट तयार केले आहे का अशी खाली ब्ल्यू लाईन दिसत आहे, त्या ब्ल्यू लाईनवर क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी you email किंवा युजरनेम आणि पासवर्ड असे दोन दिसत आहेत. आपल्या शिक्षकांनी आपले युजरनेम आणि पासवर्ड तयार केलेले आहेत, ते आपण या ठिकाणी वापरायचे आहेत. याच्यामध्ये मी माझ्या एका विद्यार्थ्याचा इथं टाकते बघा, इथं त्याचा युजरनेम आहे आणि पासवर्ड. पासवर्डमध्ये जर कॅपिटल असेल तर ते तुम्ही नीट टाईप केलं पाहिजे, नाहीतर लॉग इन होणार नाही. या ठिकाणी मी लॉग इनवर क्लिक केलेलं आहे. अशा पद्धतीने क्लिक केल्यानंतर बघा खान academy आपले स्वागत आहे. ज्यावेळेस आपण पहिल्यांदा लॉग इन करतो त्याच वेळेस अशी विंडो येते. याच्यामध्ये मी सेवा आणि अटी गोपनीयता धोरण यांच्याशी पूर्णपणे सहमत आहोत ह्याच्या ठिकाणी या चौकोनात टिक करायची आहे आणि शिकण्यास सुरुवात करा. आता या ठिकाणी आपण केल्यानंतर परत तीन लाईनवर जायचं आहे आणि गणित. आता हा विद्यार्थी चौथीमधील आहे, त्यामुळे मी इयत्ता चौथी मराठी असं सिलेक्ट केलेलं आहे. आणि बघा या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे इथं क्लोज करत आहे, मी फुलीवर दाबत आहे, वेगवेगळे घटक आहेत, भौमितिक आकृत्या, संख्याज्ञान असे आपल्याला समोर दिसत आहेत. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण भौमितिक आकृत्या केलं तर इथं जो चौकोन दिसतोय त्याच्यावरती क्लिक करायचं आहे ब्ल्यू. त्याच्यामध्ये केल्यानंतर बघा त्याचं नाव आहे लघुकोन, विशालकोन आणि काटकोन. आता त्याच्यामध्ये चा चार प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये आपण चला जाऊया म्हणले की आपल्याला समोर प्रश्न येतील. खालील कोन हा कोणता आहे, उत्तर आहे काटकोन, तपासा म्हणायचा आहे. आणि खाली पुढचा प्रश्न, हा कोन कोणत्या प्रकारचा आहे, विशाल कोन. हा कोणत्या प्रकारचा आहे, लघुकोन. या ठिकाणी तपासा म्हणायचा आहे. पुढचा प्रश्न, हा कोणता आहे तर काटकोन. बघा या ठिकाणी चारच प्रश्न होते, त्यामुळे हा घटक आपला सोडवून झालेला आहे. सारांश दाखवा म्हणलं की आपल्याला इथे अप्रतिम तुम्ही पुढच्या पातळीवर पोहोचलेला आहात, पुढे सराव असं म्हणून आपण नवीन पुढचा घटक घेऊ शकतो. आता या ठिकाणी जर आपल्याला एखादा घटक कळला नसेल आणि तो आपल्याला यूट्यूबच्या व्हिडिओद्वारे समजून घ्यायचा असेल, समजा आता भौमितिक आकृत्याच या ठिकाणी आपण डायरेक्ट चौकोनावरती क्लिक केलं, जर त्या कोनांचे प्रकार माहिती नसतील, ते नीट चांगल्या पद्धतीने समजून घ्यायचे असतील तर आपण भौमितिक आकृत्या लिहिलेल्या ह्याच्यावर क्लिक करणार आहोत. मग असं केल्यानंतर बघा या ठिकाणी एक चौकोन दिसत चौरस दिसत आहे आणि त्याच्यामध्ये त्रिकोणाचं चिन्ह दिसत आहे. त्या चिन्हावर क्लिक केलं की या ठिकाणी आपल्याला व्हिडिओची लिंक दिसते. मग ह्याच्यामधलं जे लाल कलरचं बटन आहे त्याच्यावर आपण क्लिक केलं की डायरेक्ट आपण यूट्यूबमध्ये जाणार आहोत आणि तो यूट्यूबचा व्हिडिओ आपल्यासमोर ओपन होत आहे. अशा पद्धतीने यूट्यूबचा व्हिडिओ बघून पण आपण सराव करू शकतो. एखादा घटक न समजला नसेल तर तुम्ही अशा व्हिडिओची मदत घेऊ शकता. त्या घटकावरती क्लिक केले की आपल्याला व्हिडिओ मिळतात आणि खाली चौरसांवरती क्लिक केले की आपल्याला जे सराव आहे तेच मिळतात. अशा पद्धतीने आपल्याला ब्रिज कोर्स आणि या ठिकाणी बघा गणितमध्ये गेला तर आपली इयत्ता निवडून करायचं आहे, त्याच्यानंतर इयत्ता चौथी उजळणी प्रथम सत्र आणि परत आपण गेलो तर गणित ब्रिज, अशा पद्धतीचे जे तीन आहेत ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. आता याच हाच फोन वापरून जर माझा भाऊ किंवा बहीण असेल आणि त्याला ह्याच फोनवरती जर टेस्ट सोडवायची असेल, खान अकॅडमीचं काम पूर्ण करायचं असेल तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, इथं बघा आपलं नाव दिसतं, इथं विहान पवार दिसत आहे, त्याच्यामध्ये त्याच्यावर क्लिक करायचं आणि लॉग आउट म्हणायचं. म्हणजे आपण ह्याच्यातून बाहेर पडलो आहोत आणि मग इतर कोण असेल तो त्याचं लॉग इन करून तो त्याचे व्हिडिओ पाहून सराव करू शकतो. धन्यवाद.
मॅडम, विहाननं माझी उडी मारली.